आजची जी आपण प्रेस कॉन्फरन्स बोलावलेली आहे ती ई व्ही एमचा जो विरोध आहे त्याबाबत बोलावलेली आहे माझं सगळ्या मोठ्या नेत्यांना विरोधी पक्षाच्या आणि सत्ताधारी पक्षांच्या लोकांना अशी नम्र आणि हातपाय जोडून विनंती आहे की जे ज्या लोकांना ईव्ही एमबद्दल डाऊट आहे त्यांनी विरोधी पक्षाच्या लोकांनी माझं मुख्यतः म्हणणं आहे विरोधी पक्षाच्या लोकांनी निवडून आलेल्या लोकांनी त्यांचे राजीनामे द्यावे व त्या ठिकाणी त्यांना त्या त्याच ठिकाणी त्यांनी पुन्हा बॅलेट पेपरची मागणी करावी व त्याचप्रमाणे मी माझ्या वतीने सत्तारूढ पक्षांच्या लोकांना सांगणार आहे की तुम्ही तुमच्यातले दहा निवडा आणि त्यांनासुद्धा त्यांचेसुद्धा राजीनामे घ्या म्हणजे जसं मी राहुल गांधीचं नाव घेतात मी तसं त्याचप्रमाणे पंतप्रधान मोदींचंही नाव घेत आहे यांना यांनी राजीनामे द्यावे खासदारकीचे आणि त्यांनी बॅलेट पेपरची निवडणूक आयोगाकडे आमच्या मतदारसंघात जे जिथून ते उभे होते तिथून त्यांनी मागणी करायची की बा इथे बॅलेट पेपरनी निवडणुका द्या जर असं झालं आणि जर तरी निवडणूक आयोगाने ते मान्य नाही केलं तर मी निवडणूक आयोगाकडे जाणार माझी जर मागणी जर निवडणूक आयोगाने स्वीकारली नाही तर मी मला त्याच्यावर खूप जास्ती विश्वास आहे असे आपलं आपल्या देशाचं सर्वोच्च न्यायालय यांच्याकडे जाणार व माझी मागणी ती मी भारतातला सगळ्यात मोठा लॉयर वकील लावून ती मान्य करून घेईल एक जनिताचं याचिका टाकेल व हा होणारा संभ्रम पूर्ण दूर करेल मग या क्षणी मी एवढंच आपल्याला सांगू इच्छितो मला असं वाटते की बा वरून म्हणजे सेंट्रलचा जर विषय केला तर राहुल गांधींनी राजीनामा द्यायला पाहिजे सगळ्यात पहिले त्यानंतर आपण नरेंद्र मोदींनाच आपण विनंती करू की तुम्ही राजीनामा द्या महाराष्ट्राचा जर विचार केला तर मला असं वाटते की बा देवेंद्र फडणवीसने राजीनामा द्यायला पाहिजे त्यानंतर नाना पटोलेंनी राजीनामा द्यायला पाहिजे त्याच्यानंतर आदित्य ठाकरेंनी राजीनामा द्यायला पाहिजे तर त्यांच्या स्वाई शहरात शिंदेसाहेबांनी राजीनामा द्यायला पाहिजे त्यानंतर सुप्रिया सुळेंनी राजीनामा द्यायला पाहिजे तर तटकरे साहेबांनी राजीनामा द्यायला पाहिजे अजित पवारने राजीनामा द्यायला पाहिजे तर रोहित रोहित पवारने राजीनामा द्यायला पाहिजे आणि बस या प्रकारचं म्हणजे जे मेन नेते आहेत त्यांनी सत्तारूण आपल्या विरोधी पक्षात त्यांनी राजीनामे द्यायचे आणि त्यांनी ओपन चॅलेंजेस करायचं की आम्ही राजीनामा देतो तुम्ही राजीनामे द्या आणि ही हा हे जे हा जो परमनंट इश्यू आहे हा शंभर टक्के यामुळे रिझॉल्व्ह होऊन जाईल अशी मला पूर्ण पूर्ण म्हणजे मा आपल्या माध्यमातून आपण जर मला म्हणजे ही माझी मागणी जर थोडीफार रेटली तर शंभर टक्के त्याच्यात काही ना काही मला रिझल्ट मिळेल आणि तुमच्या माझ्यासाठी सगळ्यांसाठी कॉमन लोकांसाठी सगळं चांगलं होऊन जाईल आणि माझं असं म्हणणं आहे की देशाच्या न्यायव्यवस्थेवर तुमच्यासाठी माझ्यासाठी आपण ह्या लोकांच्या ह्या लोकांना वारंवार त्या न्यायव्यवस्थेला क्रिटिसाइज करतात हे करणं बंद व्हायला पाहिजे